तर मंडळी, सकाळच्या गडबडीमध्ये मस्त असा पौष्टिक आणि हाय प्रोटीन नाश्ता बनवण्यासाठी मी इथे एक लहान वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर शंभर ग्राम इतकं हे ज्वारीचं पीठ आहे. अशी कोणतीही वाटी सेट करा आणि त्याच वाटीने तुम्हाला संपूर्ण माप घ्यायचं आहे, म्हणजे रेसिपी चुकण्याची शक्यता कमी असते. आता ह्यासोबतच तितक्याच प्रमाणामध्ये मी इथे गव्हाचं पीठ सुद्धा घेतलेलं आहे. तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही समप्रमाणामध्ये बेसन वापरलं तरी चालेल किंवा ज्वारीचं पीठ न वापरता सुद्धा ही तुम्ही रेसिपी बनवू शकता. गहू पीठ आणि बेसनची सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. म्हणजेच की गहू पीठ जितकं घेतलेलं आहे तितकंच तुम्हाला बेसन सुद्धा वापरायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सोबतच इथे दोन चमचे मैदा वापरायचा आहे. मैदा का वापरायचा आहे, कारण की नाश्ता मधून एकदम मऊ होणार. शिवाय मैदा वापरल्याने तव्याला ते चिटकणार नाही, म्हणजे नॉनस्टिक तवा किंवा पॅनला ते चिटकणार नाही, म्हणून जवळपास दोन ते अडीच चमचे इथे आपल्याला मैदा वापरायचा आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून या सर्व जिन्नसांना एकजीव करायचा आहे. एकदाच संपूर्ण पाणी टाकू नका. एकदा संपूर्ण पाणी टाकलं की ह्याला गाठी पडणार, म्हणून थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आणि मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करायचं आहे. जास्त पातळ किंवा घट्ट करायचं नाही. सकाळच्या गडबडीमध्ये सर्वांना पडणारा एकच प्रश्न की उठता क्षणी लवकरात लवकर आणि पौष्टिक काय बनणार, तर हा मस्त पर्याय आहे. ज्वारीच्या पिठापासून जबरदस्त अशी हाय प्रोटीन रेसिपी आहे. ज्वारीचं पीठ लहान मुलांना सहसा खायला आवडत नाही किंवा मोठ्यांना सुद्धा आवडत नाही, तर जास्तीत जास्त भाज्या वापरून हा नाश्ता तुम्ही बनवू शकता किंवा भाज्या न वापरता सुद्धा हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. फक्त बॅटरची कन्सिस्टन्सी योग्य असली की फटाफट हा नाश्ता तयार होतो. ना सोडा वापरायचा आहे ना दही वापरायचे आहे. दही जागी आपण एक सिक्रेट जिन्नस वापरणार आहोत, त्याच्याने या नाश्त्याला आंबूस चव पण येणार आणि थोडासा पौष्टिक सुद्धा बनणार ही रेसिपी. तर मंडळी, जवळपास एका बाजूने दोन ते अडीच मिनिटं मी चांगल्या प्रकारे पिठाला फेटून घेतलेला आहे आणि पिठामध्ये हवा भरल्यामुळे मस्त असं हलकंफुल झालेलं आहे पीठ. पीठ फेटल्यामुळे नाश्त्याला जाळी पडायला मदत होते, शिवाय नाश्ता हा मधून लुसलुसीत सुद्धा होतो, म्हणून पिठाला एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. आता पिठाची कन्सिस्टन्सी पुन्हा एकदा पाहून घ्या, एकदम सरसरीत आहे. असं पीठ बनलं की नाश्ता तव्यावर चांगल्या प्रकारे आपल्याला पसरवायला जमतं. आता जवळपास दहा मिनिटं आपण ह्याला झाकण लावून ठेवू, जेणेकरून चांगल्या प्रकारे पीठ भिजणार, म्हणजेच की पीठ चांगल्या प्रकारे सेट होणार. तर मंडळी, इथे नाश्त्यासाठी फोडणी बनवायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये एक लहान चमचा तेल घ्यायचा आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी घेऊ आणि मोहरी चटकायला लागली की एक चमचा जिरे घ्यायचे आहेत, सोबतच एक चमचा सफेद तीळ. आणि ह्या तिन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे या पॅनमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजेच की परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तुम्ही वाटलंच तर तीळ नाही वापरलं तरी चालेल, पण तीळ शरीरासाठी चांगली असते. शिवाय थंडी आणि पावसाळ्यामध्ये तीळ खावेच. तीळ जास्त गरम असल्यामुळे शरीराला गरम ठेवतो थंडी किंवा पावसाळ्यामध्ये.
आता काही सेकंद ह्याला परतवून झाले आणि तीळ चटकायला लागली की याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेल्या दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि सोबतच बारीक कापलेले कढीपत्ता. आता पुन्हा काही सेकंद ह्याला परतवून घ्यायचा आहे. अशी खमंग फोडणी बनवून घ्यायची आहे जेणेकरून नाश्त्याला चांगली चव येणार. तुम्ही तडका न वापरता सुद्धा हा नाश्ता बनवू शकता, पण तडका वापरल्याने दिसायलाही एकदम मस्त दिसतो हा नाश्ता. थोडंसं तेल कमी वाटत असेल तर एक चमचा तेल वाढवू शकता तुम्ही इथे. आता गॅस बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये आणखीन एक जिन्नस वापरायचा आहे, ते म्हणजे एक चमचा चिली फ्लेक्स. गॅस बंद करूनच तुम्हाला चिली फ्लेक्स वापरायचे आहे, जेणेकरून चिली फ्लेक्सचा रंग आहे तसाच राहणार. गॅस चालू असल्यावर तुम्ही चिली फ्लेक्स वापरलं की चिली फ्लेक्स हे काळे पडतात. शिवाय चिली फ्लेक्स वापरल्याने नाश्ता दिसायलाही एकदम सुंदर दिसतो. तर मंडळी, सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे परतवून झालेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ. तर मंडळी, आपण झटपट पाच मिनिटांमध्ये नाश्त्यासाठी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये दोन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये पाव चमचा हिंग टाकूया, सोबतच एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा चण्याची डाळ, चार लसणाच्या पाकळ्या, दोन लहान तुकडे आलं. आता या सर्व जिन्नसांना काही वेळ आपल्याला परतवून घ्यायचा आहे. चण्याच्या डाळीचा व उडदाच्या डाळीचा कच्चेपणा जाईपर्यंत जवळपास दोन मिनिटांपर्यंत परतवून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात डाळी लाल झाल्या की करपणार आणि चटणीची चव पूर्णपणे बिघडून जाणार. तर मंडळी, आपण पाहू शकता हलकासा डाळींचा रंग चेंज झालेला आहे. तर यावेळेस आपल्याला इथे कांदे वापरायचे आहेत. दोन मोठ्या आकाराचे कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत. बारीक कापायची काहीच गरज नाही, कसेही आबडधोबड तुम्ही कापू शकता. आता कांद्याचाही कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजेच कांदे थोडेसे ट्रान्सपरंट दिसेपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. टमाटर नाही वापरायचे ना कोणते दुसरे मसाले वापरायचे आहेत. एकदम झटपट अशी मी तुम्हाला चटणी बनवून दाखवणार आहे. तर मंडळी, एक ते दोन मिनिटं मी कांद्याला परतवून घेतलेला आहे आणि थोडासा कच्चेपणा गेलेला आहे कांद्याचा. तर ह्या चटणीची चव थोडीशी तिखट येण्यासाठी आणि रंग थोडा लाल येण्यासाठी मी इथे चार ते पाच बेडगी मिरच्या गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवल्या होत्या. गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्याने चटणीचा रंग थोडासा डार्क येतो आणि तिखटपणाही थोडासा वाढतो. तर पूर्ण जिन्नस मी एक तीन ते चार मिनिटापर्यंत परतवून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया. तर मंडळी, मसाला चांगल्या प्रकारे थंड झाल्यावर ह्याला लहानशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये जवळपास वन फोर कप पाणी मिक्स करून या चटणीला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, चटणी वाटून झाल्यावर ह्याला वाटीमध्ये काढून घेऊ आणि आपण पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी इतकी घट्ट ठेवलेली आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. आता चटणी आणखीन टेस्टी होण्यासाठी व दोन ते तीन दिवस चटणी टिकण्यासाठी चटणीला तडका द्यायचा आहे. फक्त एक चमचा गरम तेलामध्ये अर्धा चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायचा आहे. थोडंसं कढीपत्ता टाकले की तडका पूर्णपणे तयार झालेला आहे. असं थोडंसं स्प्रेड करायचं आहे. आता हळुवारपणे असं वरतून पसरवलं की तडका पूर्णपणे तयार झाला आहे की नाही एकदम झटपट चटणी. चला तर मंडळी, चटणी तर पूर्णपणे तयार झालेली आहे. फटाफट आता आपण नाश्ता सुद्धा बनवून घेऊ.
तर मंडळी, नाश्त्यासाठी मस्त चटणीसुद्धा तयार झालेली आहे आणि फोडणी तर आपण अगोदरच तयार करून ठेवलेली आहे आणि दहा मिनिटंसुद्धा झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि चेक करायचं आहे बॅटर थोडंसं घट्ट झालं असेल. घट्ट झालं असेल तरी ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं नाही, कारण की आता ह्याच्यामध्ये आपण काही जिन्नस वापरणार आहोत, म्हणजेच की ह्याच्यामध्ये आपण काही भाज्या वापरणार आहोत. भाज्यांना जास्त पाणी सुटतं, मग त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होते. सर्वात प्रथम इथे मी एक लहान आकाराचा टमाटर बारीक कापून घेतलेला आहे. सोबतच एक लहान आकाराची ढोबळी मिरची सुद्धा बारीक कापून घ्यायची आहे. एक गाजर बारीक किसलेला, एक कांदा बारीक कापलेला आणि थोडीशी कोबी बारीक कापून घ्यायची आहे. आणि नाश्त्याची चव चांगली येण्यासाठी इथे एक चमचा आलं लसणाची पेस्ट वापरायची आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर आलं लसणाच्या पेस्ट जागी थोडीशी बारीक कापलेलं आलं आणि बारीक कापलेलं लसूण सुद्धा वापरू शकता. ते सुद्धा आता नाही वापरायचं, जेव्हा तुम्ही तडका बनवत असाल, म्हणजेच की मी सुरुवातीला तुम्हाला तडका दाखवलेला आहे तसा परतून घेताना त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं किसलेलं आलं आणि बारीक कापलेलं लसूण घातलं, चव आणखीनच चांगली येते. याच्यामध्ये जरासुद्धा आपल्याला पावडर मसाले वापरायचे नाहीत. पावडर मसाले वापरलं की ह्याचा रंग एकदम वेगळा होतो. आता सर्व भाज्या चांगल्या प्रकारे एकजीव झाल्या की याच्यामध्ये आपण जो बनवून ठेवला होता तडका तो वापरायचा आहे आणि तडका थंड झाल्यावरच वापरायचा आहे, गरम गरम तडका वापरायचा नाही. कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट असा हा हाय प्रोटीन नाश्ता तयार होतो आणि एकदम स्पंजी तर होतोच, एकदम मऊ लुसलुसीत सुद्धा असतो. तोंडात टाकताच विरघळणारा हा नाश्ता प्रत्येकाला आवडेल इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आता वाटलंच तर याच्यामध्ये तुम्ही बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरू शकता किंवा नाही वापरलं तरी चालेल, कारण की आपण भाज्या जास्त प्रमाणामध्ये वापरलेल्या आहेत. आणि तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार ज्या तुमच्याकडे अवेलेबल असतील भाज्या त्या वापरू शकता किंवा भाज्या न वापरता सुद्धा नुसत्या पिठाने सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. पण भाज्या वापरल्याने मुलांना भाज्या खायची सवय सुद्धा लागते आणि नाश्ता एकदम पौष्टिक बनतो. तर मंडळी, भाज्याला पाणी सुटल्यामुळे ह्याची कन्सिस्टन्सी एकदम योग्य झालेली आहे, म्हणून ह्याच्यामध्ये पीठ सेट ठेवल्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं नाही, कारण की भाज्यांना पाणी जास्त सुटतं, मग ह्याची कन्सिस्टन्सी परफेक्ट होते. पाहू शकता परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे डोसा बॅटरप्रमाणे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला नाश्ता बनवून दाखवतो.
तर मंडळी, हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅन वापरत आहे. तुम्ही तवा वापरला तरी चालेल, पण नॉनस्टिक पॅन वापरल्याने ह्याला एकसारखा आकार येतो, म्हणून नॉनस्टिक पॅन वापरायचा आहे. आता नॉनस्टिक पॅन किंवा तव्याला चांगल्या प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं, जास्त तेल लावू नका. आणि पाहू शकता पॅन चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे, तेल लावल्यावर धूर निघत आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि जवळपास दीड ते दोन पळ्या बॅटर आपल्याला ह्या पॅन मध्ये सोडायचं आहे आणि चांगल्या प्रकारे असं पसरवून घ्यायचं आहे. एकदम पातळ थर, जास्त जाड थर पसरवू नका. जास्त जाड थर पसरवलं की हे भाजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून थोडंसं आपल्याला इथे पातळ थराचाच हा नाश्ता बनवायचा आहे. आता झाकण लावायचं आहे, जवळपास दोन ते तीन मिनिटं एका बाजूने भाजू देऊ.
जवळपास दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि वरतून बॅटर सुकलेलं आहे. आता ह्याच्या वरतून सुद्धा थोडंसं आपल्याला तेल पसरून घ्यायचं आहे, म्हणजे आपण उलटून ह्याला भाजलं की चांगल्या प्रकारे भाजायला पाहिजे, किंवा तेल न लावता सुद्धा तुम्ही ह्याला उलटून भाजू शकता. आता हलक्या हाताने ह्याला उलटून घ्यायचं आहे, असं हलक्या हाताने उलटून पलटी करायचं आहे. पाहू शकता मस्त असं खालतून रंग आलेला आहे आणि चांगल्या प्रकारे भाजलं गेलं आहे. आता जवळपास एक मिनिटच आपल्याला झाकण लावायचं आहे आणि गॅसला मध्यम आचेवरच करायचं आहे, जास्त मंद सुद्धा ठेवू नका. एका मिनिटापर्यंत दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्या. तर जवळपास एक मिनिट झालेलं आहे, झाकण काढायचं आहे. अरे वाह, काय मस्त सुगंध दरवळत आहे आणि मस्त असा जबरदस्त हाय प्रोटीन नाश्ता तयार झालेला आहे. आता ह्याला डायरेक्ट आपल्याला कोणत्याही प्लेटमध्ये काढायचं नाही, असं कॉटनच्या कापडावर काढून घ्यायचं, कारण की ह्याच्यामधली वाफ निघून गेली की हा कोणत्याही प्लेटला चिटकणार नाही, म्हणून असं कॉटनच्या कपड्यावर काढून घ्या. आणि पुन्हा असं पॅन ठेवायचं आहे आणि ह्याच्यावरून थोडंसं पुन्हा तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावल्यावर पुन्हा एक ते दीड पळी बॅटर सोडायचं आहे. आणि अशाच पद्धतीने मंडळी मी अगोदर संपूर्ण हा नाश्ता बनवून घेतो.
मुलांना शाळेच्या डब्याला काहीतरी पौष्टिक द्यायचे आहे आणि ते सुद्धा भरपूर भाज्या घालून, म्हणजे मुलांना भाज्या खायची सवय लागायला पाहिजे, तर हा मस्त पर्याय आहे. ज्वारीच्या पिठाने भरपूर भाज्या घालून जबरदस्त असा हाय प्रोटीन टेस्टी नाश्ता एकदा नक्की बनवा. मुलांनाच काय घरच्यांना सर्वांनाच हा नाश्ता भरपूर आवडणार. कोणतीही पूर्वतयारी न करता, दही, सोडा, इनो न वापरता जबरदस्त मऊ लुसलुसीत झालेला आहे हा नाश्ता. पाहू शकता मंडळी, एकदम नरम, तोंडात टाकताच विरघळणारा आणि भाज्यासुद्धा एकदम चांगल्या प्रकारे भाजल्या गेल्या आहेत. एकदा हा नाश्ता बनवा आणि प्रत्येक वेळीस डब्याला मुलं आवर्जून हा नाश्ता घेऊन जाणार, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. आणि मस्त अशी खमंग चटणी. तर मंडळी आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईबर आणि शेअर करायला विसरू नका. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.